नमस्कार प्रेक्षकांनो, Shubhvivah या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की आता अलिबागमध्ये भूषण पुरस्कार हा भूमी आणि सोबतच आकाश या दोघांनाही मिळतो. इकडे मात्र आता पौर्णिमा व्हिडिओ कॉलवर हा सगळा प्रकार रागिणीला दाखवत असते. इतक्यात मात्र सगळेजण खूप खुश असतात. तेवढ्यात पत्रकार आता भूमी आणि आकाशला प्रश्न विचारू लागतात की आम्हाला असं समजलं आहे की रागिणी पटवर्धन यांच्या खुनाची चौकशी चालू आहे आणि तुमच्यावर केस आहे, तर त्यामुळे या प्रकरणामध्ये जर तुमचे हात असे बरबटलेले असेल तर तुम्हाला वाटतं का तुम्ही हा पुरस्कार घेण्याच्या लायक आहात? हे ऐकून मात्र दोघेही मान खाली करतात. तर तेवढ्यात ज्यांनी त्यांना पुरस्कार दिलेला असतो ते त्यांना सॉरी म्हणतात आणि त्यांचा पुरस्कार मात्र काढून घेतात. हे बघून मात्र आता रागिणीला प्रचंड आनंद होतो, कारण रागिणीला असाच मोठा पुरस्कार यामागे मिळाला होता, परंतु भूमीने सगळ्यांसमोर सत्य आणल्यामुळे रागिणीचा हा पुरस्कार काढून घेण्यात आला होता. त्यामुळे रागिणीला प्रचंड आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे मात्र आता इकडे भूमी मात्र बोलत असते की आमच्या दोघांचं निर्दोष व आम्ही हे मात्र सिद्ध करून दाखवू लवकरात लवकर. आणि आता हे सगळं मात्र तिथले ऐकत असतात. इकडे मात्र आता भूमी आकाश आणि स्वतःला निर्दोष मुक्त सिद्ध करू शकेल का हे येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे.